श्री स्वामी समर्थ. जर एखाद्याच्या पत्रिकेत शनीची साडेसाती चालू असेल किंवा महादशा असेल किंवा ढैय्या चालू असेल तर त्यांनी कोणते उपाय करावयाचे आहे ते आपण पाहणार आहोत. शनिदेवांची साडेसाती, महादशा, ढैय्या चालू असेल तर त्यांनी प्रभाव कमी करण्याचे उपाय कोणते करावे हे ते आपण पाहूया. सर्व ग्रहामध्ये शनिग्रह न्यायाची देवता म्हणून ओळखली जाते. शनी कर्मवादी ग्रह आहे, जे व्यक्तीच्या चांगल्या कामासाठी शुभ फळ देतात आणि वाईट कामासाठी शिक्षा देखील करतात. मेहनती आणि प्रामाणिक लोकांवर शनीची कृपा आयुष्यभर राहते. जर तुमच्या पत्रिकेत शनीची महादशा, साडेसाती किंवा ढैय्या सुरू असेल अथवा सुरू होणार असेल तर ते पूर्वकर्मानुसार तुम्हाला फळ देतात. शनी जर तुमच्या पत्रिकेत उच्च राशीचा असेल तर तो वरील अवस्थेत सौम्य फळे देतो, पण नीचेचा असेल तर मात्र पत्रिकेच्या ग्रहमानानुसार फळे देतो. कुंडलीत शनीची अशुभ स्थिती असेल किंवा शनीची महादशा, साडेसाती किंवा ढैय्या चालू असेल तर कोणते उपाय करायचे तर ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या मंत्राचे एकशे आठ वेळा जप केल्यामुळे शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतर साडेसातीचा प्रभाव कमी करण्यासाठी काळ्या तिळाचे दान केले पाहिजे. साडेसाती आणि ढैय्या कमी करण्यासाठी प्रत्येक शनिवारी हनुमानाची उपासना केली पाहिजे. हनुमान चालीसा, सुंदरकांड पाठाचे वाचन केल्यामुळे जीवनातील कठीण प्रसंगी त्याची फार मदत होते. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी काळ्या रंगाचे वस्त्र धारण केले पाहिजे. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी शनिवारी एखाद्या गरीब व्यक्तीला अन्नदान केले पाहिजे किंवा ज्याची कोणत्याही प्रकारे मदत केली जा पाहिजे. शनिवारी उडीद डाळ, तिळाचे तेल, काळ्या रंगाचे वस्त्र दान केल्याचे फार शुभ परिणाम मिळतात. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घालून एक दिवा लावून त्याला फेरी मारली पाहिजे. लोखंडाची किंवा सोने खरेदी टाळली पाहिजे. ब्राह्मणाकडून शनीची पूजा करून घेतली पाहिजे. त्यामुळे शनिदेवाचा राग कमी होण्यास मदत होते. हनुमान आणि श्रीकृष्णाची सेवा केल्यामुळे शनिदेव शांत होण्यास मदत होते. ज्योतिषशास्त्रांच्या सल्ल्यानुसार नीलम रत्न धारण करू शकता किंवा किंवा घोड्याच्या पायाच्या नालीपासून तयार केलेली अंगठी वापरू शकता. श्री स्वामी समर्थ.